भगणी भागोदरी ओम भट स्वाहा. मित्रांनो, झपाटलेला चित्रपटातील तात्या विंचू दुसऱ्याच्या शरीरावर नियंत्रण मिळवण्यासाठी हा मंत्र वापरायचा, परंतु आजच्या जगात आपल्याला कळतही नाही आणि dopamine trap, fear of missing out, artificial इंटेलिजन्सचे पूर्वग्रह, राजकीय इको चेंबर, समविचारी लोकांचा गट यांसारखे अदृश्य विंचू दुसऱ्याच प्रकारचे मंत्र आपल्यावर फेकतात आणि आपल्याला त्यांच्या हातातला कटपुतला बनवतात. याच कठपुतल्यांचं आणि सृष्टीचं नातं आपल्यासमोर मांडण्यासाठी उभा आहे. नमस्कार, मी शुभम सुभाष नाटेकर आपल्यासमोर विषय मांडतोय, we are just puppet. विषयाच्या सुरुवातीला मला पपेट या शब्दाची संकल्पना स्पष्ट करणं अधिक गरजेचं वाटतं. पपेट हा शब्द मूळतः लॅटिन भाषेतील पुपा म्हणजेच छोटी बाहुली या शब्दावरून आला आहे, जी दुसऱ्याच्या नियंत्रणावर चालते. हाच धागा आपल्या शरीर विज्ञानात आढळतो. आपल्या शरीरातील 206 हाडे आणि 639 स्नायू आपण पूर्णतः नियंत्रित करू शकत नाही. म्हणजे आपले शरीर देखील याच DNA आणि स्वायत्त प्रणाली नावाच्या अदृश्य धाग्याचे पपेट आहे. मित्रांनो, संयोजकांनी विषय दिला we are just puppet, परंतु we are just puppet हे शब्द नक्की कोणाचे असावे? तर मला असं वाटतं हे शब्द त्या काळाचे असावे ज्याला आपण सेकंद, मिनिट, तास या धाग्यांनी बांधून ठेवतो. मला वाटतं हे शब्द त्या इतिहासाचे असावे ज्याला आपण तोडतो, मोडतो आणि पाहिजे तसे रंग देतो. मला वाटतं हे शब्द त्या विचारांच्या पाळणाघराचे असावे ज्याला आपण शिक्षण म्हणतो. आज ज्ञानाची मंदिरे ही सिद्धांत आणि सर्जनशीलतेचे कारखाने बनले आहेत. एका बाजूला ती श्रमशक्तीचा पुरवठा करणारी कन्व्हेअर बेल्ट बनली आहेत, तर दुसऱ्या बाजूला भाषासक्तीच्या गोंधळात ही शिक्षण व्यवस्था स्वतःच गोंधळली आहे. यावेळेला मला असं वाटतं हा शब्द त्या नद्यांचा आणि पर्वतांचा असावा ज्यांना आपण आपल्या विकासासाठी केवळ तोडतो, मोडतो आणि दूषित करतो. यावरून तुम्हाला असं वाटलं असेल की आपण निसर्गाला देखील आपला पपेट बनवलाय. नाही हो. हो, हे खरं आहे की आपण निसर्गाला प्रदूषित केलं, पण निसर्गाने हाच धागा आपल्यावरती उलटवला आहे. अहो, दिल्ली, मुंबई, पुण्यासारख्या विकसित शहरांमध्ये होणाऱ्या प्रदूषणातून मिळणारे PM 2.5 कण आता फक्त आपल्या फुफ्फुसांनाच नव्हे तर ते थेट ब्लड ब्रेन बॅरियर तोडून थेट आपल्या मेंदूतील नियंत्रण क्षमता आणि शारीरिक क्षमता नियंत्रित करीत आहे. याहीपेक्षा भयंकर म्हणजे गर्भातील बालकाचे एपिजेनेटिक कोड बदलून त्याला जन्मण्यापूर्वीच कमकुवत बाहुली बनवण्याचे काम हे कण करतात. आता तुम्हीच सांगा, विष पेरले आपण, पण धागे कोणाच्या हातात? मित्रांनो, मध्यंतरी मी तुळजापूरच्या दुर्गा दौडला एक भयानक प्रसंग पाहिला. लाखो लोक हे संस्कृतीची ज्योत घेऊन धावत होते. अभिमानास्पद गोष्ट, परंतु याच गर्दीत अर्ध्यापेक्षा जास्त तरुण हे दारूच्या नशेत होते.
त्यांना त्या ज्योतीची धग लागण्याची चिंता नव्हती, तर चिंता होती मोबाईलच्या कॅमेऱ्याचा अँगल चुकण्याची. आजची पिढी ही लाईकच्या बटनावर चालणारी सगळ्यात मोठी कठपुतली आहे असं मला वाटतं. मित्रांनो, आपल्या हातातील मोबाईल हा न्यूरो मार्केटिंगच्या माध्यमातून केवळ आपल्या मेंदूतील, आपल्या चेहऱ्यावरील हावभाव असून आपल्या मेंदूतील खरेदीच्या इच्छा नियंत्रित करतो. याहीपेक्षा भयंकर म्हणजे सर्व्हायलन्स कॅपिटलिझम. ही फक्त आपला डेटा गोळा करत नाही, तर आपले उद्याचे निर्णय गोळा करते. आपण उद्या कोणता चित्रपट पाहणार किंवा आपण उद्या कोणत्या पक्षाला मत देणार हे सगळं आजच ठरतंय. मित्रांनो, मला असं वाटतं संयोजकांनी विषय दिला we are just puppet, परंतु हे पपेट जे जर या पपेटनी बंड केला तर काय होईल? तर मला असं वाटतं आज परस्त्रीला फक्त उपभोगाची जननी मानणाऱ्या या समाजामध्ये जर स्त्रियांनीच बंड केला तर 7, 3, 13 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होण्याऐवजी बलात्कार करणाऱ्या नराधमाचा चौरंग करून चौकात लटकावला जाईल. परंतु हे धागे नेहमी वाईटच असतात का? तर नाही. आपण देखील शिक्षकांच्या संस्कारांचे, आपल्या आईवडिलांच्या संस्कारांचे धागे आहोत आणि ते आपल्याला चांगला रस्ता देखील दाखवतात. विषयाच्या शेवटाकडे जाताना मला असं वाटतं आपण नाही पपेट आहोत आणि नाही पपेट नाचवणारे, कारण अस्तित्वापेक्षा मोठे निवडीचे धागे हेच आपले सत्य आहे. अहो, आपण कारक आहोत. आपण फक्त कारक नाही, तर आपण या ज्ञानाचे आणि बुद्धीचे संकल्पक आहोत. आपणच कृत्रिम बुद्धिमत्तेला नीतिमत्ता दिली आणि धैर्य दिले, म्हणून आपणच स्वतःचे संकल्पक आहोत. म्हणून उठा, आपला संकल्प हाच आपला धागा आहे. आपणच आपल्या ध्येयाचे कर्ते आहोत, दुसरे कोणी नाही. धन्यवाद.